हाय एव्हरीवन, तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा हा ब्लॉग खूप सुंदर असणार आहे. सर्वांच्या लाईफमध्ये बऱ्याच गोष्टीचे टार्गेट असतात, तर माझ्या लाईफमधला हा एक टार्गेट म्हणता येणार नाही, एक अचिव्हमेंट म्हणता येईल. मस्त असं आपलं एक फॅशन शो होतं आणि तिथं आपली होती make makeup partner and gift partner म्हणून साज शृंगारचा तुम्ही लोगो पाहिलाच असेल. आणि ज्यांना कोणाला माहीत नाही त्यांच्यासाठी सांगते की इन्स्टाला आपली आयडिया आहे साज शृंगार म्हणून, जेथे आपले वेगवेगळे ज्वेलरी मेकिंगचे क्लासेस होतात. त्यामध्ये पारंपरिक दागिने, मोत्याचे दागिने वगैरे. त्यासोबतच Shweta maske मेकअप आर्टिस्ट सुद्धा एक आयडिया आहे आपली, त्याच्यामध्ये मेकअपच्या रिलेटेड तुम्हाला व्हिडिओ पाहायला भेटणार आहेत. आणि सर्वात आधी एंट्री झाल्यानंतर ना आम्हाला महत्त्वाचं जे टार्गेट होतं ते आम्हाला देण्यात आलं होतं की मेकअपचं. मेकअपला आपली ति तिथे टीम होती. सर्वजणांचा मेकअप केल्यानंतर जो हा शो तुम्ही पाहताय, याच्यावरती जे सुंदर सुंदर मॉडेल्स वॉक करतात त्या सर्व मॉडेल्सचा मेकअप आपल्या टीमने केलेले आहेत आणि किती सुंदर वाटतो हा शो. पण फायनली पडद्यामागचे जे आर्टिस्ट असतात ते मेकअप आर्टिस्ट असतात आणि कदाचित पडद्यामागचे हिरोज पण म्हणतात. आणि जी मराठी सिरियल आहे फुलाला सुगंध मातीचा, त्यामधील हा जो सेलिब्रिटी आहे आणि प्लस मिसेस महाराष्ट्र म्हणून सोनल हजारे यांच्याकडून आपल्या सर्व टीमला बेस्ट मेकअप आर्टिस्टची ट्रॉफी भेटली. त्यासोबतच मलाही बेस्ट मेकअप आर्टिस्टची प्लस गिफ्ट पा गिफ्टिंग पार्टनरची ट्रॉफी मिळाली. आमचा सत्कार समारंभ झाल्यानंतर ना वेस्टर्न राऊंड होता, फर्स्ट होता ट्रॅडिशनल राऊंड, त्यानंतर ना सर्वांचा वेस्टर्न राऊंड झाला. खूप सुंदर असे काही क्षण असतात माणसाच्या जीवनात. बऱ्याच जणांचं स्वप्न असतं की ग्लॅमरस इंडस्ट्री त्यांना खूप आवडते. ग्लॅमरस इंडस्ट्रीच्या मागे पण खूप कष्ट असतात. त्यामध्ये सर्व मॉडेलचं फिटनेस खूप मॅटर करतं, त्यासोबतच त्यांचं वॉक, त्यांचं टॅलेंट, बऱ्याच गोष्टी असतात. आणि तुम्ही जर कधी कोणत्या शोमध्ये पार्टिसिपेंट केलेले असाल तर नक्कीच कमेंटमधून सांगा. सर्व लेडीज झाल्यानंतर गर्ल्सचा झाला, मिस मिसेसचं झाल्यानंतर ना हे चालू झाले मिस्टरचे वॉक. आणि मिस्टरचे वॉक पण खूप सुंदर झालेले आहे आणि जे मिस्टर्स आहेत त्यांचाही मेकअप आपल्या टीमने केलेले आहेत आणि सुंदर असे कॉस्ट्युम त्यांचे होते, वेगवेगळे कॉस्ट्युम्स वगैरे. खूप सुंदर असा शो झाला. आणि तुम्हाला माझे ब्लॉग कसे वाटतात हे नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. त्यासोबतच अजून कोणत्या कोणत्या प्रकारचे ब्लॉग्स तुम्हाला आवडतील, जे इन्फॉर्मेटिव्ह वाटतील तुम्हाला, त्यासोबतच काहीतरी क्रिएटिव्हिटी काहीतरी घेऊन येण्याचा मी नक्कीच प्रयत्न करते. माझ्या नवीन नवीन ब्लॉगमधून तुम्हाला काहीतरी माझ्या लाईफ रिलेटेड तुम्हाला काहीतरी सांगण्याचा माझा प्रयत्न असतो. वेगवेगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करताना मला आनंद होतो. त्यासोबतच मी तुम्हाला नवीन काही माझ्या जीवनातील गोष्टी आहेत ते शेअर करत असते नेहमीच.
आणि असेच ब्लॉग तुम्हाला पाहायला सुद्धा भेटणार आहेत. कदाचित याहून सुंदर सुंदर ब्लॉग असणार आहेत. आणि पाहू शकताय तुम्ही किती सुंदर असा वॉक होत आहे मिस्टर लोकांचं. वेगवेगळे ते पोजेस देतात आणि स्टेजवर येण्यासाठी खूप सुद्धा खूप डेअरिंग लागते. मी अशा काही लोकांना पाहिले, असे काही व्यक्ती आहेत ते स्टेजवर जायला सुद्धा भीतात. एवढ्या पब्लिकमध्ये जाऊन वॉक करणं, व्यवस्थित पोजेस देणं आणि जे इन्फॉर्मेटिव्ह राहतं इन्फॉर्मेशन वगैरे तेही सुद्धा शेअर करणं. इन त्यांचं इंट्रोडक्शनचा वॉक ट्रॅडिशनल राऊंडलाच होता, त्यामुळे आता वेस्टर्न राऊंडला तर त्याची काही गरज नव्हती. आणि मिस्टरचं वॉक झाल्यानंतर ना runner first runner up, second runner up वगैरे त्यांचं काढून झाले. आणि इथे जे लास्ट शोला जे विनर्स होते त्यांना सुद्धा इथं बोलावलं होतं आणि त्यांचा सुद्धा वॉक झाला. त्यांचा वॉक झाल्यानंतर ना जे आपलं क्राऊन वगैरे होतं, नंबर्स काढले वगैरे, मग त्यानंतर ना त्यांना सर्व गिफ्टिंग वगैरे शेअर केलं. गिफ्टिंग पार्टनर असल्यामुळे आपण म्हणजे मीही तिथे स्टेज शेअर केलं होतं. मला खूप छान वाटत होतं, आपण सेलिब्रिटी सोबत तिथं वॉक शेअर करतोय. आणि हे जे सेलिब्रिटी आहे त्यांना zero percent attitude, zero percent ego मी ह्या इथे पाहिलेला आहे. बऱ्याच जणांचं असतं की ज्यांना खूप ॲटिट्यूड असतं ते खूप असं म्हणतात, तर पण मला ह्याच्यासोबत यांच्यासोबत जेव्हा मी स्टेज शेअर केले तेव्हा तसं मला काही फील झालं नाही. खूप सुंदर माझा हा जो वेळ होता तासाभराचा स्टेजवरचा, तास दोन तासाचा, तो खूप छान झाला. आणि जितके होईल तितके मी ब्लॉगमध्ये शॉर्ट्स ॲड करायचा प्रयत्न केलेला आहे. आणि बरेच सर्व सेलिब्रिटी आणि जे जजेस होते त्यांना सुद्धा मी गिफ्ट दिलेले. सर्वांना खूप छान वाटलेले आहेत. आपले जे साज शृंगारचे जे ज्वेलरीज होते ते गिफ्ट म्हणून आपण सर्वांना नथ दिलेले आहेत, तर सर्वांना नथ खूप आवडले. आणि ही जी हे जे मिसेस आहे ती फर्स्ट रनरअप आहे मिसेस म्हणून. कॉंग्रॅच्युलेशन श्रद्धा, खूप सुंदर वॉक होता हिचा. लास्ट टाइमला फर्स्ट सीझनला सुद्धा हिने पार्टिसिपेट केले होता, पण फर्स्ट सीझनला काही नंबर आला नव्हता, बट सेकंड सीझनला फर्स्ट विनर ठरली. किती छान वाटतं. आपण जिथे फर्स्ट टाइम गेलो होतो तिथं आपल्याला आपलं जे आपण रनरअप झालो नव्हतो, सेकंड टाइमला परत तेच आत्मविश्वास, तेच कॉन्फिडन्स बिल्डअप करायला पण खूप वेळ लागतो. आणि तो कॉन्फिडन्स घेऊन तिने परत एकदा पार्टिसिपेट करून इथं विनर ठरलेले आहे. काय मग कसे वाटतात तुम्हाला ब्लॉग्स? आणि इतकी सर्व टीम होती, सर्व जज जजेस आणि सर्व शो ऑर्गनायझर आणि सेलिब्रिटी सर्व इथे आले होते. आणि फायनली सर्वांसोबत फोटोज वगैरे होऊन झाले आणि मस्त आता सर्वांना नथ वगैरे पण देऊन झाले. ही होती मिसेस मिसेस कॅटेगरीमधले गिफ्ट वगैरे द्यायला सुरुवात होती आणि यांना पण सर्वांना गिफ्ट्स वगैरे दिले. आणि तुम्हा सर्वांना मला सांगायला आवडेल की आता ज्या ज्या मुली आहेत ह्या कलियुगातील, त्या ह्या प्रत्येक मुलीला गरजेचं आहे की ती सुंदर दिसण्यापेक्षा स्वावलंबी असणं खूप महत्त्वाचं आहे. आणि आता जे बरेच काही प्रकरण आहेत जे आपण इंडिपेंडेंट नसल्यामुळे प्रॉब्लेम्स येतात. जर प्रत्येक मुलगी, प्रत्येक स्त्री आपलं घर सांभाळून, संसार सांभाळून काहीतरी चार पैसे कमवणं, स्वतःच्या पायावर उभे असणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि सर्वांनाच मी सांगते, माझं माझे जे ब्लॉग पाहत आहेत त्या सर्व लेडीजला मी सांगते. आणि महत्त्वाचं, मी स्टेजवर आहे आणि माझा लोगो येतोय, मला एक प्राऊड मुमेंट होतोय. आणि सर्वांना मला हे सांगणं आहे की आताच्या कलियुगातल्या मुलींना किंवा स्त्रियांना सुंदर दिसण्यापेक्षा पण महत्त्वाचं आहे की तुम्ही स्वावलंबी असणं. आणि नवऱ्याचा जो पगार असतो, नवऱ्याची जी पेमेंट असते ते अभिमान असतं, परंतु आपण जे चार पैसे कमवतो त्याला स्वाभिमान म्हणतात. आणि स्वाभिमानाने टिकून आपण आपलं लक्ष सा साध्य करणं काहीच अपवाद अपवादात्मक ठरणार नाही. तुम्ही चार पैसे कमवताय तर तुम्हाला सुरुवातीला खूप प्रॉब्लेम्स जाणार, तुम्हाला घरातले खूप विरोध करणार की नको नको करू, तुला काय गरज आहे. पण जेव्हा तुम्ही घर सांभाळून काहीतरी काम करण्याचा प्रयत्न करताय, तुमच्यात ते आत्मविश्वास आहे, ती जिद्द आहे, उद्या जाऊन त्यामध्ये तुम्ही खूप परफेक्ट होणार आणि तुम्हाला घरातले स्वतः सपोर्ट करणार. जसे माझे जे ब्लॉग्स आहेत, सुरुवातीला तुम्हाला तितके छान वाटणार नाही, तितके मोटिवेट पण होणार नाहीत, पण उद्या जाऊन जेव्हा तुम्ही माझा माझा एखादा शॉर्ट व्हिडिओ पण पाहाल, शॉर्ट व्हिडिओमध्ये पण तुम्हाला पाहण्यामध्ये जे इंटरेस्ट येणार, तुम्हाला वाटणार की हिचे व्हिडिओ खूप छान आहेत. कारण फर्स्ट टाइम कोणीच परफेक्ट नसतं. जसजसे तुम्ही पाहत जाल, जसजसे तुम्ही प्रॅक्टिस कराल, तसतसे तुम्हाला कॉन्फिडन्स येत जाणार. सांगायचा एकच मुद्दा आहे की स्वतःमधला कधीच आत्मविश्वास तुम्ही कमी होऊ देऊ नका. आणि हे जे मिसेसचे दोन कॅटेगरी होते, यांच्यामधून कोणीतरी एक फायनल विनर्स होणार होता आणि त्यांना जजेसने असं थांबायला लावलं होतं की हातात हात देऊन तुम्ही समोरासमोर पहा, पाय फायनली कोण होणार आहे. जर जे अपोजिट जे आहे लेव्हेंडर कलरमध्ये, ती फायनली विनर ठरलेली आहे. तर खूप सुंदर वाटत होतं. आणि फायनली आपण लास्ट स्टेजपर्यंत आलेलो आहोत आणि आपला नंबर येतोय आणि तिथून आपण रिटर्न येतोय म्हणताना खूपच बॅड फील होतं. आणि ही फर्स्ट रनर अप होती मिसेसमधली, विनर होती सॉरी, जी आता जी गेली रेड ड्रेसमध्ये ती फर्स्ट रनर अप आणि ही विनर होती, असं काही होतं. मग तिला सॅशेस, क्राऊन, सर्टिफिकेट गिफ्ट वगैरे सर्व काही दिलं होतं आणि खूप सुंदर हा अनुभव होता. इतका छान अनुभव होता आणि सर्व खूप सुंदर होता. आणि ही जी लिटल प्रिन्सेस तुम्ही पाहताय, ही लास्ट टाइमला विनर होती, त्यामुळे ही पण स्टेज शेअर करते. आताच्या जर मुलांना तुम्ही पाहिला तर इतके लहान लहान आहेत तरी सुद्धा ते स्टेज शेअर करतात, खूप सुंदर वाटतात. खूप सुंदर असे काही मोमेंट असतात आणि ते लहानपणीच आपण त्यांच्यामध्ये कॉन्फिडन्स जर आणण्याचा प्रयत्न करतोय तर मोठेपणी त्यांचा कॉन्फिडन्स आणखीन जास्त बिल्डअप होणार आणि ते खूप त्यांना स्टेजची भीती नसणार. आता इतक्या लहान वयामध्ये पण ती स्टेजवरती तुम्ही पाहताय काय करते काय नाही, आणि इतका नॉलेज तिला आहे, कारण की बऱ्याच जणांना तेवढं समजत नसतं. आणि असं स्टेज होतं मस्तपैकी. आणि फायनली सगळे नंबर्स काढल्यानंतर मी सर्व सेलिब्रिटीजला नथ दिले. तुम्ही पाहू शकताय मागे सुद्धा ते माझा लोगो किती सुंदर प्रकारे पाहतात. आणि सर्व जे शो ऑर्गनायझर वगैरे होते लेडीज, त्यांना सर्वांना सुद्धा आपले गिफ्ट दिलेले आहेत. इवन जे अँकर आहे अरुंधती, हिला पण आपण आपली नथ म्हणून ॲज अ गिफ्ट म्हणून दिलेले आहोत. काही नथ कम पडले, मी जाऊन परत घेऊन आले, तिथंच ठेवले होते आपले. हे बघा, मॅमला पण दिला, शो ऑर्गनायझर होते ते. आणि सर्वांना सर्व गिफ्ट्स पोहोचले करण्याची काळजी घेतलो. गिफ्ट पार्टनर म्हणताना शेवटपर्यंत आपल्याला थांबावंच लागतं. सर्वांना व्यवस्थित गिफ्ट दिले आणि सर्वांचं व्यवस्थित पोहोचले का हे पाहून मग परत नंतर न शो आपला शो बंद झाल्यानंतर योगेश सरांनी सर्वांना इन्फॉर्मेशन दिली, सर्व आल्याबद्दल thank you बोलले, सर्वांचे आभार व्यक्त केले आणि बघा अँकरचे पण आभार व्यक्त केले. मी तिथं मॅमला म्हणत होते सर्वांना दिलं का वगैरे. आणि व्यवस्थितपणे शो पूर्ण झाला. हा ब्लॉग कसा वाटला नक्कीच तुम्हाला सांगायचा आहे आणि तुम्हाला पण नेक्स्ट टाइम पार्टिसिपेट करायला आवडेल का हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. Thank you.